मंठा ते उस्वद रोडचे खड्डे बुजवण्याचे काम थातूरमातूर झाल्याने आमरण उपोषण. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकृत मंठा ते उस्ताद रोडचे खड्डे बुजवण्याचे काम थातूरमातूर पद्धतीने झाले असताना निवेदक यांनी वारंवार सूचना देऊनही, पाठपुरावा करूनही सदर रस्त्याचे काम योग्य पद्धतीने झाले नसल्याने दिनांक 7 मार्च रोजी अमरण उपोषणास बसून सार्वजनिक बांधकाम विभागांना मंठाविरुद्ध अस्त्र उपसले असून जोपर्यंत संबंधित अधिकारीवर योग्य ती कारवाई केली जात नाही तोपर्यंत हे उपोषण सोडणार नसल्याचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मंठा शहराध्यक्ष गजानन महाराज यांनी दैनिक बदलता महाराष्ट्राशी बोलताना सांगितले.
नेमका काय उद्देश आहे बरं उपोषणाचा?
विडोळ ते उस्वद देवठाणा सार्वजनिक बांधकाम या विभागांत गड्डे बुजवण्यात आले, ते बोगस गड्डे बुजवण्यात आले. या मी तीनदा तीनदा निवेदन दिले, एका एका विभागाला तीनदा, जालना, छत्रपती संभाजीनगर, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संबंधित विभागाला सगळ्यांना निवेदन दिलं, तरीही दखल घेतली नाही. त्याच्यामुळे मला हा मार्ग पत्करावा लागला. हा आम जनतेचा पैसा आहे, कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार आहे याचा.
बरं, उपोषणाच्या आपल्या मागण्या?
मागण्या काय, जे संबंधित अधिकारी आहे, जे सरकारच्या पैशाचा सत्यानाश करायला त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. जोपर्यंत निलंबित करीत नाही तोपर्यंत मी उठणार नाही.
कुणाला निलंबित कर?
संबंधित अधिकारी, बांधकाम विभागाचे मंठा शहरातील सर्व संबंधित अधिकारी, इंजिनियर असेल, अभियंता असेल, इतर अधिकारी असतील, सर्व मंठा शहरात यांच्या आशीर्वादाने सर्व बोगस कामं चालू आहेत. सर्व बातम्या लागूनही काही उपयोग होत नाही. म्हणते तुम्ही किती बातम्या लावा, किती उपोषणला बसा, आमचं काही वाकडं होत नाही. ही भाषा आहे अधिकारी.
बरं, याचे काही पुरावे वगैरे आहेत का तुमचे?
माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, अधिकाऱ्याचे रेकॉर्डिंग आहेत.